बघा इथं दरी, डोंगर, झाडी. अगं बया बया बया. हा, कसलं डेंजर दिसतंय बाबा. एवढ्या बोगद्यातनं, एवढ्या दरीतनं माझी पहिलीच वेळ हाय जायची. मी जाते बरं का सारखी पुणे, कोल्हापूर, मुंबई करते, पण गाडीवर करते, दोन चाकी. मी लक्झरीतनं कधी गेले नाही, मला त्रास होतोय उलटीचा. पण आता मी पहिल्यांदाच चालले. कसलं डेंजर दिसते बाबा. माणूस पेपर येऊन मरायचंच काय घाबरून. होय, मला तर वाटते भीती असलं बघून. पण त्यात पाच सहा वाजत आल्या त्या, कवा घरी जायचे रे देवा. लय भीती वाटायली बाबा असलं बघून हिरवं. दऱ्याच आहे त्या सगळ्या. बघा, लय डेंजर दिसते बाबा. हो, दऱ्या दऱ्या. मला तर घाबराय व्हायलंय असलं जंगल बघून, हिरवं हिरवं. माणसं फोटो काढायचं म्हणायले ती, हे करायचं म्हणायले ती. कोणचं कुठलं हाय, का हाय, कसं हाय, काय कळा नाही मला तर. डोंगर दिसतोय का तिकडे? डोंगर हाय बघा, डोंगर. हो का? हम्म. नादखुळा नादखुळा. डोंगर, झाडी, झाड, झुडप. जंगलात सध्या ट्रॉफिक जाम होते. असला एक तरी नाही, दुहेरी रस्ता असून सध्या ट्रॉफिक जाम. बाबा बाबा बाबा, काय खरंच नाही.